पुन्हा एक वार प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणाला सलाम. आपण नक्की आशीर्वादित असाल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. प्रियजनांनो, आजच्या संदेशासाठी मी जे आपल्यासाठी वचन निवडलेलं आहे, या वचनातून आपण नक्की आशीर्वादित व्हाल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. वचन निर्गम तेहतीस अध्याय आणि सतरावं वचन असं म्हणतं, परमेश्वर मोशेला म्हणाला, हे जी तू बोलला आहेस ते मी करेन, कारण माझी कृपादृष्टी तुझ्यावर झाली आहे आणि मी तुला व्यक्तिशः नावाने ओळखत आहे. प्रियजनांनो, आजच्या माझ्या संदेशाचं नाव आहे मोशेचे ध्येय सर्वांचे म्हणजे पाप्यांचे कल्याण व्हावे. मोशेचे काय ध्येय? तर सर्वांचे जे पापी आहेत त्यांचं सुद्धा कल्याण व्हावं, देवानं त्यांना क्षमा करावी. देवाचा सेवक या नात्यानं त्यांचं हे मोशेचं इतकं मोठं ध्येय होतं. प्रियजनांनो, इस्रायलाने जे पाप केलं होतं सोन्याच्या त्या इव्हेंटद्वारे, सोनं आणि सिनाई पर्वतावर काय झालं ते तुम्हाला माहीत आहे. त्या इव्हेंटद्वारे इस्रायल लोकांनी देवाविरुद्ध पाप केलं होतं आणि या पापानंतर देवाचा सहवास त्यांच्यापासून दूर झालेला होता. आणि म्हणून मोशे पुन्हा त्याच्या लोकांसाठी म्हणजे पापी लोकांच्यासाठी देवाकडे याचना करण्यास जातो. त्याला त्याच्या देखरेखीखाली असलेल्या या लोकांबद्दल काही गोष्टी माहीत आहेत. तो मानवी हृदयाची भ्रष्टता जाणतो. मोशेला सर्व परिस्थिती माहीत आहे की हे कसे बदलणारे लोक आहेत, हे कसे वाईटाकडे वळणारे लोक आहेत, देवाच्या विरुद्ध जाणारे लोक आहेत. हृदयाची, त्यांच्या हृदयाची भ्रष्टता तो जाणून आहे आणि त्यांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो हे त्या मोशेला माहीत आहे, त्याला कळलेलं आहे, त्याला कळतं. परंतु त्याला मिळालेल्या अनुभवातून तो शिकला होता की लोकांवर प्रभाव पाडण्यासाठी, जर लोकांना लोकांच्यावर माझा प्रभाव पडला पाहिजे, लोकांच्यावर प्रभाव पाडण्यासाठी त्याला प्रथम देवाजवळ शक्ती मागणे आवश्यक आहे. माझ्या प्रियजनांनो, प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही त्या गोष्टीवर प्रभाव पाडण्यासाठी तिथं जाता का प्रथम देवाकडे जाता? मोशे देवाचा भक्त देवाकडे गेलेला आहे. त्याला माहीत होतं की मला जर लोकांच्यावर प्रभाव पाडायचा असेल, त्यांना पुन्हा वळवायचं असेल, त्यांच्या त्यांना देवाद्वारे क्षमा मिळवून द्यायची असेल तर मला देवाकडे गेले पाहिजे आणि देवाची शक्ती मागणं खूप गरजेचं होतं आणि देवापासून पॉवर मिळवणं खूप गरजेचं होतं. आणि म्हणून तो देवाकडे जातो. लोकांना समजावून सांगण्याऐवजी देवाची भेट घेण्याची तो पसंत करतो परमेश्वराजवळ जाण्यासाठी.
समस्याची भेट घेण्याच्या ऐवजी, समस्यावर विचार करण्याच्या ऐवजी तो देवाकडे जाण्याचे पसंत करतो. प्रियजनांनो, बायबल असं सांगतं की जसा एखादा माणूस आपल्या मित्राशी बोलतो तसा परमेश्वर त्याच्या सेवकाच्या हृदयातील प्रामाणिकपणा आणि निस्वार्थ हेतू वाचतो आणि या कमकुवत मर्त्य मानवाशी बोलण्यास देव विनम्र होतो. प्रियजनांनो, ज्यावेळेस मोशे देवाकडे गेला त्यावेळेस देव ओळखून होता की मोशेच्या मनात या वाईट वागणाऱ्या लोकांच्या बद्दल निस्वार्थी असा हेतू आहे, ते वाचले पाहिजेत असा त्याचा हेतू आहे. त्याच्या या सेवकाच्या हृदयात प्रामाणिकपणा आहे आणि या सर्व गोष्टी परमेश्वर पाहतो, वाचतो. त्याला माहीत आहे की हा कमकुवत मर्त्य मानव आहे. मोशे हा काही देव नाही, तो मर्त्य मानव आहे. आणि तरी देखील परमेश्वर त्याची ही स्थिती जाणून, त्याचा विनम्रपणा, त्याचा निस्वार्थीपणा जाणून परमेश्वर त्याच्या संगती बोलण्यासाठी नम्र होतो. या भेटीमध्ये मोशे स्वतःला आणि त्याच्यावर असलेले सर्व ओझे पूर्णपणे देवावर टाकतो आणि त्याच्या समोर मुक्तपणे आपला आत्मा तो रिकामा करतो. Now the Lord does not blame his servant but stoops hear his pleas. आता परमेश्वर त्याच्या सेवकाला दोष देत नाही, तू हे काय केलं किंवा तुझे लोक काय करत आहे, तर त्याच्या विनंत्या परमेश्वर ऐकण्यासाठी खाली झुकतो किंवा खाली वाकतो. मोशेला यावेळी त्याच्या अयोग्यतेची आणि देवाने त्याला ज्या महान कार्यासाठी बोलवलं आहे त्याबद्दल सुद्धा तो कसा अयोग्य आहे याची खोलवर जाणीव होते. तो स्वतःला लीन करतो, नम्र करतो, मी अयोग्य आहे आणि देवा हे सर्व करण्यासाठी तू योग्य आहेस, ही जाणीव त्याला होते. आणि तो तीव्र मनाने देवाला विनंती करतो की परमेश्वराने तो जिकडं जाईल तिकडं त्याचा परमेश्वर त्याच्या सोबत असावा, त्याचा देव ज्याच्यावर त्याने विश्वास टाकलेला आहे तो त्याच्याबरोबर असावा. वाईट चांगल्या बऱ्या परिस्थितीमधून जात असताना परमेश्वर त्याच्या संगती असावा अशी अपेक्षा करतो. प्रियजनांनो, काय आजच्या सकाळी तुम्ही ती अपेक्षा करता का की तुम्ही जे कराल त्यामध्ये परमेश्वर तुमच्या संगती असावा? मोशे इथं ते करत आहे. विशेष म्हणजे त्याच्या या विनंतीनंतर देवाच्या समक्ष त्याचे आश्वासन त्याला मिळते. Wow, praise the Lord. देवाकडून त्याला उत्तर मिळते की परमेश्वर म्हणाला, मी स्वतः येईन आणि तुला विसावा देईन. हालेलुया. निर्गम तेहतीस अध्याय चौदावं वचन. प्रियजनांनो, किती महत्वाचं आहे. या परिस्थितीमधून सुद्धा परमेश्वर त्याला म्हणतो की मी येईन आणि तुला विसावा देईन. पण मोशे एवढ्यावरच थांबला नाही प्रियजनांनो, तर पुढे मोशे देवाला अशी मागणी करतो की इथून पुढे देवाने कायम त्याच्याबरोबर उपस्थित असावे, तसेच देव त्याच्याबरोबर आहे याची खात्री होण्यासाठी तो देवाच्या जवळ येण्याची आणि त्याचे तेज, पवित्र तेज परमेश्वराचे पाहण्याची इच्छा मोशे बाळगतो. देवाने त्याला म्हणलेलं आहे की आता मी आता तुझ्याजवळ येईन, तुझ्या संगती असेन, तुला विसावा देईन, तो म्हणतोच ते मी करेन. परंतु तरी देखील परमेश्वराचा हा भक्त पुढे सरसावून म्हणतो की देवा, मला आता खात्री पटण्यासाठी तुझं मुख पाहायचं आहे की तू माझ्याबरोबर असणार आहेस याची खात्री त्याद्वारे मला पटावी. मोशेला या क्षणी स्वतःच्या खुनाची, मर्डरची भीती वाटत होती प्रियजनांनो. त्याने इस्रायलाचा भार उचललेला होता, त्याने त्याच्या जबाबदारीचा एक प्रचंड असा भार उचललेला होता. विचार करा मोशेची परिस्थिती कशी असेल ज्यावेळेस तो देवासमोर त्यांच्यासाठी प्रार्थना करायला गेला होता. त्याला भीती होती की हे लोक मला मारतील. त्याने एक मोठी प्रचंड जबाबदारी त्यांची उचललेली होती. आणि अशातच जेव्हा इस्रायल लोकांनी पाप केले तेव्हा त्याला तीव्र पश्चाताप झाला होता. त्याला मनातल्या मनात वाटू लागलं की जणू तो या पापाबद्दल, लोकांनी केलेल्या या पापाबद्दल तो स्वतः दोषी आहे. आणि आता मोशेच्या मनाला या सर्व घटनेच्या भयानक परिणामांची जाणीव झाली. यावेळी त्याचे मन म्हणत होते, जर देवाने इस्रायलाला त्यांच्या कठोरपणात आणि हृदयाच्या अपश्चातापाच्या स्थितीत तसेच जर सोडले, जे ते रिबेलियन झालेले आहेत, ते जे बंडखोर झालेले आहेत, त्या बंडखोर परिस्थितीमध्ये देवानं जर त्यांना तसंच सोडलं तर ते सर्व लोक मोशेला ठार मारण्यास मागे पुढे पाहणार नाहीत याची भीती त्याला वाटत होती. आणि त्यांच्याच या इस्रायल लोकांच्याच स्वतःच्या उतावळीपणा आणि विकृतपणामुळे ते लवकरच त्यांच्या शत्रूचे बळी सुद्धा ठरतील. आणि अशा प्रकारे जर ते बळी ठरले, शत्रूंचे बळी ठरले, इस्रायलाच्या देवानं तर इस्रायल लोकांना बाहेर आणून वचन दत्त देशात घेऊन घेऊन जाण्याचं आश्वासन दिलं होतं, वचन दिलं होतं. पण जर हे मधीच यांच्या उतावळीपणामुळे आणि विकृतपणामुळे आणि बंडामुळे जर शत्रूंच्या हाती ते पडले आणि शत्रूंनी जर त्यांचा नाश केला तर अशा प्रकारे जगामध्ये इतर लोकांच्या समोर जिवंत देवाच्या नावाचा अपमान होईल याची भीती मोशेला वाटत होती. म्हणून मोशे इतक्या उत्सुकतेने आणि उत्साहाने देवाजवळ त्याची विनंती करतो की तो त्यांच्या पापाची क्षमा करून पुढे त्याच्या सोबत असावा. देवाने त्यांच्या पापाची क्षमा करावी आणि माझ्या समोरही तो सतत असावा. देव त्याची विनंती ऐकतो प्रियजनांनो. आणि ह्याचे चिन्ह म्हणून देवाने त्याला आपले तेज दाखवण्याचा निर्णय घेतला.
आणि देवाकडून मोशेला उत्तर येतं. निर्गम तेहतीस अध्याय सतरा वचन. परमेश्वर मोशेला म्हणाला, हे जे तू बोलला आहेस ते मी करीन, कारण माझी कृपादृष्टी तुझ्यावर झाली आहे, कारण तू रिकाम्या मनाचा आहेस, निस्वार्थी मनाचा आहेस, तुझ्या मनात पाप्यांना वाचवण्याचा चांगला हेतू आहे, दुष्ट हेतूपासून तू दूर आहेस आणि तू जे काय मागत आहेस ते मी करीन, कारण माझी कृपादृष्टी तुझ्यावर झालेली आहे. मी तुला व्यक्तिशः नावाने ओळखत आहे. देवाची कृपादृष्टी व्हायला मोशेसारखं अंतःकरण पाहिजे. त्यानं जसं प्रियजनानो सर्वांच्या पापी सर्व पापी लोकांचं कल्याण होण्याचं ध्येय आपल्यामध्ये ठेवलं, तशाच प्रकारचं ध्येय सर्व गॉस्पल वर्कर्स किंवा देवाच्या मंडळीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रत्येकाचं ध्येय असलं पाहिजे. मोशेने इस्रायलासाठी मध्यस्थी केली तेव्हा तो पूर्णपणे स्वतःला विसरला होता. त्याला फक्त लोकांची क्षमा व्हावी आणि ते वचनदत्त देशात जावेत हे त्याचे लक्ष होते. परमेश्वराने त्याची विनंती ऐकली आणि त्याची निस्वार्थ प्रार्थना परमेश्वराने मान्य केली. देवाने त्याचा सेवक सिद्ध केलेला होता. त्याने त्याची विश्वासुता आणि त्या चुकीच्या कृतज्ञ लोकांबद्दलचे त्याचे प्रेम तपासले होते. आणि देवाने मोशेची जी परीक्षा घेतली, त्याचे जे निरीक्षण केलं, त्या परीक्षेत मोशेने उत्तम प्रकारे तोंड दिले होते. इस्रायलाचा प्रतिनिधी म्हणून त्याची निवड कोणत्याही स्वार्थी हेतूने निर्माण झाली नव्हती किंवा केली गेली नव्हती. देवाच्या निवडलेल्या लोकांची समृद्धी त्याला वैयक्तिक सन्मानापेक्षा, एका शक्तिशाली राष्ट्राचा पिता होण्याच्या विशेष अधिकारापेक्षा प्रिय होती. लोकांचं तारण व्हावं एवढंच त्याच्या मनात होतं. देव त्याच्या या विश्वासूपणाने, त्याच्या साधेपणाने आणि त्याच्या सचोटीने प्रसन्न झाला आणि त्याने त्याला एक विश्वासू मेंढपाळ म्हणून इस्रायलाला वचन दिलेल्या भूमीकडे नेण्याची मोठी जबाबदारी दिली, जबाबदारी सोपवली. माझ्या प्रिय देवाच्या भक्तांनो, आज मंडळीचे पुढारी या नात्यानं आपण काय धडा घेऊ शकतो? मोशेचे ध्येय होतं की मंडळी पापात पडली पण या पाप्यांचं कल्याण व्हावं. त्याचं हे ध्येय होतं की मंडळी जरी चुकली तर देवानं त्यांना क्षमा करावी. प्रियजनो, मंडळीचे पुढारी या नात्यानं काय तुमचं आणि माझं हे ध्येय आहे का की जरी मंडळी पापी असली, चुकत असली, मेंढरं बहकली असली, पण त्यांचं कल्याण व्हावं आणि त्यांना स्वर्गाच्या राज्यात स्थान मिळावं यासाठी मध्यस्थी करा, प्रार्थना करा, प्रयत्न करा. देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.